ठाकरेंची आणि मनसेने आज मोर्चा काढला महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँड ब्रँड ठाकरे अशा जोरदार घोषणा यावेळी दिल्या गेल्या वाहतूक कोंडी बिल्डरांसाठी पळवलेलं पाणी बेकायदा बांधकाम क्लस्टरचा फज्जा आणि भ्रष्टाचार विरोधात मोर्चा काढण्यात आला ज्यावेळी विरोधकांनी एकनाथ शिंदेना घेरण्याचा प्रयत्न केला गोल्डन गँगच्या म्हणून ठाणे पालिका लुटून खाल्ली असा हल्लाबोल ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन विचारे यांनी केलाय तर आम्ही दरोडे आलोय अशी टीका जितेंद्र आव्हाडांनी केली तर ठाण्यामध्ये भ्रष्टाचार आपल्याला ठाणे पालिका वाचवायची आहे अशी साध मनसे नेते अभिजित पानसे पुढच्या पाच वर्षांनंतर रोडचं वाटोळ झालेलं असेल तिथले लोक पस्तावतील की आम्ही घर का घेतली जायला म्हणजे घोडबंदरवरनं निघाला तर त्याला या टोलनाक्यावर यायला तास दिस लागतो कशाला मारायला तू घोडबंदरवर राहायला जाईल रे त्यामुळे या ठाण्याचं जे काय वाटोळा केलंय त्याला सर्वस्वी जबाबदार हे दरोडेखोर आहेत आणि या दरोडेखोरांना पकडून देण्यासाठी म्हणून आपले भलेही मतभेद असतील आहेत काही ठिकाणी आपण वेगळे आरोप विचाराने पण एकत्र यावं लागेल ठाणेकरांचं थोडंसं ते एक पाऊल मागे एक पाऊल पुढे करत करत आपल्याला यावं लागेल कारण तर नाहीतर ठाणेकर आपल्याला माफ करणार ठाणेकरांना केवळ महाराष्ट्र आपण आपलं चुकतोय महानगरपालिकेची ही तयारी आहे का आम्हाला अनेक पत्रकारांनी विचारलं हो आहे आम्हाला वाचवायचे ठाणे महानगरपालिका भिकारी झाली आहे कारण की ही तयारी प्रत्येकाने मनात केलं पाहिजे सर्वपक्षीय आम्ही इथे उभे आहोत मला माहिती नाही पुढच्या युतीचा काय होईल तो माझा अधिकार नाही माननीय राजसाहेब आम्हाला आदेश देतील तो आम्ही पुढे नेणार पण या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही आज एकत्र आलो आहोत ठाणेकर म्हणून ती सांगतो की या ठाण्यात जर काही घडायचं असेल तर आपल्या ठाणेकरांना मतदानाच्या वेळी सुद्धा नीट विचार करून मतदान करावं लागेल नाही आज ही ठाणे महानगरपालिका विकली गेले राजेर विचारे यांनी इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना आपण काय आहोत आपल्याला अधिकृतपणे दिघे साहेबांनी आरोप केले समिती नेमली आणि आपण भ्रष्टाचारी ठरलेले आहात त्या नंदलाल समितीमध्ये आणि जर हे खोटं असेल दिघे साहेबांनी खोटे आरोप केले असतील तर बाजूच्या केदार दिगेला विचारा मोर्चामध्ये की दिघे साहेब खोटं बोलले का दिघे साहेबांनी खोटे आरोप केले का त्याचं उत्तर केदार या गद्दाराला हा काँग्रेसकडे जाणारा हा गद्दार त्यावेळेला मीच त्याला घेऊन आलो आणि आज तुम्ही बघितलं असेल या गोल्डन गँगचा मोरक्या या ठाणे महापालिका लुटून खाल्लेली आहे म्हणजे महानगरपालिका कधी उघडते आणि मी तिथे जाऊन त्या टेंडर सेटिंग मध्ये कधी काम करतोय आज मला वाटतं काहीतरी त्या बिल्डरच्या सुपाऱ्या घेऊन त्या इकडे आला होता आज दिवाळी आली आहे त्या आपल्याकडे आहे ना म्हण दिवाळी आली दिवाळी आली तसं आज दिवाळीची वसुली करण्यासाठी आज महानगरपालिकेमध्ये हे माशे आले होते आणि आज त्यांना जाग आली मोर्चा आल्यानंतर महानगरपालिका आठवली या महापालिकेत बसून त्यांनी सर्व भ्रष्टाचाराचा कारोबार त्या ठिकाणी टेंडर किंवा हे असतील हे सर्व त्या गोष्टी करतायत तिच्या आयला आमच्या कोकणात कोणतो अरे कोण आयला ठाणेकर गारटले रे मला ऐकायला येत नाही पुतो साहेब मला झोप येत नाही पुतो साहेब मला झोप येत मला त्रास होतो मला त्रास होतो त्रास होतो माहिती आहे ना या आईला झेंडू बाबची मी आठवड्यात एवढी केली मला रॉयल्टी मिळायला पाहिजे